म्हणजे सोळा हजार सातशे अडतीस कोटीचं टेंडर गेला कितीला बावीस हजार सातशे पंच्याण्णव कोटीला आणि हे कितीच लेनच आहे हे सहा लेनच आहे म्हणजे साधारण त्याच्या नंतरचा जालना नागपूर रोड आहे जालना नागपूरला हे परत सहा लोकांना गेलेलं टेंडर आहे एफकॉन इंडिया एफकॉन एफ्रा मॉन्टे क्लिअरो रोडवेज हे कितीचं गेलं साधारण अकरा हजार चारशे एक्केचाळीस पॉईंट ब्याण्णव ते पन आणि हे अकरा हजार चारशे एक्केचाळीस पॉईंट नऊ ब्याण्णवचं टेंडर गेलं कितीला पंधरा हजार पाचशे चोवीस या चार टेंडरमध्ये चार एक हजार एकशे बारा सहा हजार सहा हजार आणि सहा हजार म्हणजे जे साधारण एकोणपन्नास पन्नास हजार कोटीच जे टेंडर होत ते टेंडर एटी नाईन म्हणजे एकूण नव्वद हजार कोटीला टेंडर गेलं किती हजार कोटीचा भ्रष्टाचार आहे किती हजार कोटीचा इलेक्शन फंड निघालेला आहे याचा मॉनिट मोबलायझेशन फंड किती जाणार आहे आणि हा मोबलायझेशन फंड गेल्यावरती किती मिळणार आहे अरे कशे तुम्ही बिंदास लढता आम्हाला माहिती आहे ना एकेका खासदार किला म्हणे तीस तीस पस्तीस पस्तीस कोटी रुपये तुम्ही दिले असं आम्ही ऐकलंय म्हणजे कवीत कवी हेच का तुम्हाला शिकवलं संघामध्ये नेतेजींचा तर विचारच नाही करू शकत कोण पण हे एवढे पैसे येतात कुठून हे पैसे आले कुठून हे पैसे हे पैसे हे असे निवडणूक फंड म्हणून तुम्ही जमा करताय म्हणजे पन्नास साठ हजार कोटीचा जो काय हे जे टेंडर होते कुठलाही अप्रुव्हल नाही कुठलाही त्याच्यावरती प्रक्रिया नाही कायदेशीर नाही म्हणजे कायदा मानायचाच नाही असं ठरवलंय कोणाला विचार विचारायचंच नाही असं ठरवलंय म्हणजे कोण आम्हाला विचारणार नाही आम्ही जरा पंचेचाळीस हजार रुपये टॅक्स भरला अर्ध्या बिल्डिंगचा पूर्ण आम्हाला पाच दिवस ईडी मध्ये बसवून ठेवलं दहा दहा वेळा आमची चौकशी झाली चार चार खोटे गुन्हे आमच्यावरती दाखल झाले मग यांना कोण विचारलं नाही की नाही कालच खालच्या हाऊस मध्ये रोहित पवारांनी एका अधिकाऱ्याची तीन हजार कोटीची प्रॉपर्टी काढली हेच तीन तीन वेगवेगळ्या बायकांच्या नावाने त्यांची माहिती कमी आहे ते माझ्या शेजारी राहतात अजून उरलेल्या मी सांगितल्या असत्या आता हे हे जमा करणारा अधिकारी कोण आहे आता आता इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रमुख कोण आहे कोण हे जमा करतोय सगळे पॅकेट मधले पैसे ही सगळी नावं आली पाहिजे बाहेर आज आम्ही हे तुमच्या समोर मांडतोय याची उत्तरामध्ये आम्हाला अपेक्षा आहे की या उत्तरामध्ये हे सगळं आलं पाहिजे ह्या टेंडरला काय काय प्रोसेस झालेला आहे या टेंडरमध्ये टेंडर कुठल्या कुठल्या परमिशन्स मिळालेल्या आहेत याचं मोबलायझेशन देण्याच्या अगोदर याचं अॅक्विशनच काय झालंय याचा ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑर्डरचं काय झालंय याचे सँक्शन टेक्निकल सँक्शन आहे की नाही या सगळ्या गोष्टी तुम्ही लिहून घ्या कारण उत्तरात नाही आल्या तर आम्ही परत उभे राहणार आहोत पाठ आहेत ना मग सांगा आम्ही चला बसतो हा <laughs> उत्तरात देणार ना अच्छा माझा प्रश्न असा आहे की उत्तरात देणार आज कुठले मंत्री आहेत सरकार रिप्रेझेंट करतायत व्हेरी गुड तर माझं म्हणणं असं आहे की हा जो काय भ्रष्टाचार आहे हा भ्रष्टाचार हा इलेक्शन साठी फंड जमा करणारा भ्रष्टाचार आहे आणि ह्याचा पूर्ण खुलासा आम्हाला मिळाला पाहिजे प्रत्येक प्रत्येक रोडच्या मध्ये किमान सहा हजार कोटीचा हा घोटाळा आहे आणि या घोटाळ्याची चौकशी झाली पाहिजे सरकारने एसआयटी नेमली पाहिजे आणि एसआयटी नेमून याच्यामध्ये जे अधिकारी आता हे सगळं काम करतायत जसं समृद्धीमध्ये जी हुजूर झालं जी हुजूरने समृद्धी मध्ये तीन हजार कोटी कमवले तसे या रोडमध्ये कोण जी हुजूर आहे मला माहित नाही साधारण आम्हाला अंदाज आहे पण त्याचं नाव अगोदर तुमची एसआयटी होऊ देत मग त्याच्यानंतर आम्ही काढतो बाहेर पण हे जी हुजूर वाले सध्या जी हुजूरांचं मोठं वलय चालू आहे या राज्यात आणि फक्त जी हुजूर वाले सगळे जमा करत आहेत आणि म्हणून मी साधारण एन चे जे काही रेट्स आहेत या रेट्सच्या प्रमाणे मी तुम्हाला सांगितलं की एन एन ला जर तुम्हाला त्या रेटने परवडतंय म्हणजे नॅशनल हायवे कॉर्पोरेशन करतोय हेच रोड नॅशनल हायवे कॉर्पोरेशन करत आहे त्याच्या रेटमध्ये आणि तुमच्या रेटमध्ये डबल पेक्षा फरक असं काय मटेरियल वापरत त्याच्यामध्ये असं का गडकरींसारखा एवढा मोठा नेता ज्याने या राज देशामध्ये एवढे चांगले रस्ते घडवले एवढे चांगले रस्ते बनवले त्यांना कमी पैशामध्ये रस्ते बनतायत आणि तुमच्या सोन्याच्या विटा लावताय काय वरती त्याच्या की तुमचे रेट त्याच्यापेक्षा डबल झाले हे काही डबल विबल झालेलं नाही काही कामं होणार नाही याच्यामध्ये तुम्ही फक्त ऍडव्हान्स देणार आहात आणि ऍडव्हान्स तुमचे किकबॅक फक्त परत घेणार आहात हा तुमचा निवळ किवळ आणि निवळ इलेक्शन फंडचा घोटाळा आहे त्याच्या व्यतिरिक्त कायदे कारण तुम्हाला पण माहिती आहे पुढच्या तीन महिन्यात काही होणार नाहीये काही होऊ शकत नाही तीन महिन्यामध्ये कुठला रोड होणार तीन महिन्यामध्ये सांगा जरा तुम्ही आज मुंबईचा सहा हजार कोटीचा घोटाळा झाला या सहा घोटाळ्याकडे त्यावेळेला आम्ही सांगत होतो की कुठलेही सिमेंट कॉन्क्रीटचे रोड होणार नाही आहेत तीनशे रोड लिस्ट वरती काढले होते अजून पण ऑर्डर अजून त्याच्यापैकी निघालेली नाहीये आणि तो घोटाळा आज मी हक्कभंग आणणार आहे मी परवानगी मागतो आपल्याकडे हक्कभंगाची मी मगाशी सभापतींना सांगितलं की कालच्या एका प्रश्नामध्ये लक्षवेधीमध्ये ना लक्षवेधीमध्ये माननीय मंत्र्यांनी असं उत्तर दिलं की रोडवेज सोल्युशन नावाची जी कंपनी आहे या रोडवेज सोल्युशनने जी त्यांनी काम केलं नाही त्याच्यात भ्रष्टाचार केला, केला। म्हणून त्यांना आम्ही ब्लॅकलिस्ट केलं आणि त्यांच्याकडनं चौसष्ट कोटी रुपये आम्ही वसूल केले मी तुम्हाला पटलावरती आज सांगतो या सभागृहात एक ज्येष्ठ सदस्य म्हणून एकही रुपया वसूल केला गेला नाहीये त्याच्यात आर्बिट्रेटर नेमलेला आहे म्हणजे पैसे वसूल होणार नाहीयेत आणि त्याला ब्लॅकलिस्ट पण केलं नाहीये या सभागृहात मंत्री खोटा बोलतात मंत्र्यांची हिमत कशी होते खोटा बोलायची आणि अगदी ठोक खोटा बोलतात आणि म्हणून मी त्यांच्या विरोधात हक्कभंग मांडतो आम्ही सात लोक सदस्य उभे राहतो आणि आम्ही हक्कभंगाची नोटीस देतो आपण हक्कभंग माझा स्वीकारावा आणि तो हक्कभंग समितीकडे पाठवून द्यावा घ्या आहेत सात लोक आहेत उभा राहिलो ना हे सात झाले सात झाले सात झाले मंत्री सरासर खोटा बोलतायत अरे काय चाललंय काय तुम्हाला कोणाची भीती आहे की नाही या उच्च सभागृहामध्ये तुम्ही खोट्या बोलता आणि तुम्हाला अधिकारी त्या अधिकाराला सस्पेंड केलं पाहिजे चुकीचं सांगता तुम्हाला अधिकारी आणि तुम्ही सरळ येऊन खोटा बोलताय मागच्या तीन अधिवेशनापासून मी ओरडतोय जे तीन अधिकारी ज्यांना चुकीचं प्रमोशन दिलं गेलं त्यांना परत मागे घ्या सभापतीने निर्देश दिले तरी देखील अधिकारी मागे जात नाहीयेत म्हणजे काय मोजायचंच नाही असं ठरवलंय का मला आणि आम्हाला तर नाही तर कमी कमी त्या अध्यक्षांच्या खुर्चीचा तर अभ्यास अपमान करू नका चार चार वेळा हो तुम्हाला निर्देश दिले जात आहेत तरी देखील तुम्ही त्याच्यावरती कारवाई होत नाहीये मुख्यमंत्री सांगतात कारवाई करा आणि कोणाचं जावं आहे कोण कशाला वाचवतंय त्यांना एवढं आणि एवढं वाचून तुम्ही काय करणार महाराष्ट्राच्या जनतेला लुटतायत जे लोक त्यांना शिक्षा करण्याचं काम मंत्र्याचं नाहीये त्यांना शिक्षा करण्याचं काम सरकारचं नाहीये मग काय चाललंय का या सभागृहामध्ये फक्त विरोधी पक्षाने फक्त बोलायचं आहे ते ओरडायचं आणि सरकार एका कार्याला एका जोडून दुसऱ्या कार्याने सोडून द्यायचं त्याच्यासाठी सभागृह आहे आणि हे जर असं चालणार असेल तर सभागृह काय मला असं वाटतं हे तुमचं शेवटचंच आहे पुढच्या वेळेला जर असे जर बेफिकीर असेल तर पुढच्या वेळेला येणार नाही परत आणि म्हणून माझं मत असं आहे की मुंबई महानगरपालिका आहे मुंबई महानगरपालिका इतके माजलेत अधिकारी ते गेले अडीच वर्ष प्रशासक आहे हा प्रशासक असल्यामुळे कोण कोड़ कोणाला मोजतच नाहीये